जिजाऊ सरकार की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय. सर्वांना मानाचा मुजरा मुजरा मुजरा. मी सार्थक गजानन नागरे, इयत्ता चौथी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा क्रॉसे, राणे, तालुका वेल्हा, जिल्हा पुणे. मी आज सांगणार महाराष्ट्रातील अतिशय दयनीय अवस्था म्हणजे छत्रपती शिवरायांचे वैभव, गड किल्ले संवर्धन. महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीची नजर त्याचं नाव विचारलं बरोबर वीरतेचा संचार होतो. अंगामध्ये रोम रोम शहारून जाते. स्वाभिमानाने शब्द बाहेर पडतात. हा देश नावाची खाण, इथं सटल्या शिवरायांचे प्राण. हा देश नावाची खाण, इथं सटल्या शिवरायांचे प्राण. सह्याद्रीच्या शिखरावरती फडके वेंगुनिशान, सह्याद्रीच्या शिखरावरती फडके वेंगुनिशान. परंतु मनात शंका यायला लागते तेव्हा स्वाभिमान असणारचे काळाच्या वादात नष्ट तर होणार नाही ना? कारण मुस्लिम राज्याच्या आक्रमणापासून जनतेचे ज्या गड किल्ल्यांनी संरक्षण केले, त्या गड किल्ल्याची अवस्था बघितली तर मन ती ती करते. हा आहे शिव हा आहे आपल्या शिवरायांचा वारसा. हे दाखवणार का आपल्या पुढच्या पिढीला? महाराष्ट्राचा बहुतेक इतिहास पुस्तकामध्ये तर पुस्तक आपल्या राज्यात पुस्तक जपवण्यासाठी अनेक हात झटले. गरज आहे त्यांच्या हातला हात लावायची, कारण नव्या पिढीला फक्त स्वाभिमान अभिमान याच गोष्टी नाही ठेवायच्या. त्या काही पुस्तक मात्र पुस्तकात राहू शकतात, परंतु बांधकामशास्त्राचे उत्कृष्ट शत्रूसाठी उभारलेला सोपा वाटा, डोंगर, पाणी अशा अवघड ठिकाणी केल्या तर छत्रपती शिवरायांची असणार दूरदृष्टी, मावळ्यांची ताकद, राजकारणासाठी केलेली व्यवस्था या सर्व गोष्टी नवीन पिढीला यांची याची पाहण्यात म्हणून महाराष्ट्रात खरंच मित्रांनो विचार करण्यासारखी गोष्ट आहे. काहीतरी बोलतो व्हायलाच हवा. छत्रपती शिवरायांचे नाव घेतल्यावर तुमचं रक्त सळसळते आणि त्याच्या पराक्रमाच्या गाथा सांगतात. आपले गड किल्ले जे असते ते पाहिल्यावर तुमचं रक्त सळसळत नाही. बघा, थोडाफार विचार करा, आपल्या गड किल्ल्यांना भेटी द्या. इथं मोहीम प्रवास स्वच्छता राखा, आपल्या गड किल्ल्यांना भेटी द्या. शिवरायांची संभाजीराजांचे फोटो त्याच्यात ठेवण्यापेक्षा स्वराज्यातील प्रत्येक गडाला संवर्धन संवर्धन करून गडांना पुन्हा वैभवशाली करा. हेच या गड संवर्धनाच्या माध्यमातून सांगतो. संपूर्ण भारताचे वैभव आहे. त्यांची जतन प्रत्येक शिवराय शिवराय बनल्या सर्वांनी करावे असे मी आवाहन करत इथं स्वराज्य जाण्याला आणि धाकल्या जाणार माझी खरी भावना. जय महाराष्ट्र, शिवशाही, जय शंभूराज.